नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चला तर आपण बनवूया असे मस्तपैकी शेवचे लाडू. सगळ्यांना आवडतील, सर्वांच्या आवडीचे, सगळ्यांना खाता येतील असे. चला तर पाहूया रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे मी घेतले आहे 1 वाटी बेसन पाक बनवण्यासाठी, 1 वाटी साखर आणि वेलची. बस एवढ्याच साहित्यापासून आपण मस्तपैकी शेवचे लाडू बनवूया आणि त्यासाठी लागणारे पाणी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्व एका बाउलमध्ये बेसन काढून घेतलं आहे. आता आपण ते मिक्स करूयात. आता मी इथे लागेल तसे पाणी टाकून टाकून इथे मला लागेल असे मी पाणी टाकून हे एक मिश्रण तयार करून घेत आहे. इथे असं जास्त पाणी नका टाकू, एकदम लागेल तसं पाणी टाका आणि लागेल असं पाणी टाकून घेत आहे मी आणि एक मिश्रण तयार करते. आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील नाही करायचं, मीडियमच ठेवायचं आहे. इथे मी सगळं एकसारखं मिश्रण तयार करून घेते. आता मला इथे थोडंसं पाण्याची गरज वाटते, त्यामुळे मी थोडंसं परत पाणी टाकलं आहे. असं लागेल असं मी पाणी टाकणार आहे. एकत्र टाकलं तर आपलं मिश्रण खूप पातळ होऊन जाईल, मग आपली शेव खूप व्यवस्थित बनणार नाही, त्यामुळे आपले लाडू बिघडू देखील शकतात. त्यासाठी आपण इथे पीठ व्यवस्थित बनवायचं आहे. पीठ जर व्यवस्थित झालं तर आपले लाडू मस्त होतील. तुम्ही बघू शकता इथे मी थोडं थोडं करून पाणी टाकत आहे. इथे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही की इथे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी लाडूसाठी लागणारा पाक तयार करत आहे. मी एक टोप ठेवला आहे, त्यामध्ये 1 वाटी आपण साखर घेतली होती ती टाकली आहे आणि जेवढी साखर बुडेल इतकंच आपल्याला पाणी टाकायचं आहे, एक्स्ट्रा टाकायचं नाही आहे आपल्याला. आपल्याला पाक जास्त नाही करायचा, आपल्याला एक तारीच पाक तयार करायचा आहे. इथे मी कमीत कमी 1 वाटी पाणी टाकलं असेल. 1 वाटी साखरला 1 वाटी पाणी, 1 वाटी साखरला इथे मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. बस एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि साखर पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
इथे आपला पाक रेडी होतोय तोपर्यंत आपण आपली शेव तयार करूया लाडूसाठी लागणारे. रेडी झालेला आहे आपलं मिश्रण. इथे मी शेवचा साचा घेतला आहे, त्यात टाकून सोऱ्या घेतला आहे शेवचा, त्यात आपण हा साचा टाकूया शेवसाठी लागणारा. इथे मी 0 साईजचा साचा घेतलेला आहे, तुम्हाला हवे तो साईजचा साचा घेऊ शकता, बारीक किंवा मोठ्या शेवचा. इथे आपण चमच्याने सर्व टाकून घेऊया. चमच्याने काय टाकता येणार नाही, त्यासाठी मी इथे मोठा पळीसारखा चमचा घेते, त्याने आपल्याला व्यवस्थित टाकता येईल. इथे आपण तेच मिश्रण सर्व सोऱ्यामध्ये टाकूया. बसेल इतके आपण आता त्याच्यामध्ये मिश्रण टाकूया. इथे आपलं मिश्रण भरून झालेलं आहे. आपण आता शेव बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका साईडला तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं कढईमध्ये. इथे आपली कढई देखील ठेवली होती, तेल देखील गरम झालेलं आहे. आता आपण शेव टाकूया. गॅस फास्टच ठेवायचा आहे, लो असेल तर आपली शेव खूप तेल पिणार. इथे आपण शेव बनवूया. बघू शकता किती छान छान शेव पडली आहे आपली. आता आपण शेवला पलटी करूया. या शेवला आपल्याला जास्त कडक नाही करायचं, नाही तर आपले लाडू पण खूप कडक होतील, तुटणार नाही नंतर. इथे शेव आपण तळलेली आहे, जास्त कडक करायचे नाही, फक्त दोन डायरेक्शनमध्ये तळून घ्यायचे आहे. इथे एका साईडला आपला पाक देखील तयार होत आहे. आपण दुसरी बॅच इथं काढून घेऊया शेवचे. शेवचे बबल्स कमी झाले की असं समजायचे आपली शेव झालेली आहे. आपल्याला शेव जास्त कडक नाही करायची, नाही तर आपले लाडू देखील कडक होणार. आपल्याला सॉफ्ट असे लाडू हवे आहेत. इथे आपली शेव तयार झालेली आहे. आता मी सगळी शेव तयार करून घेते. चला पाहूया आपण पाक. इथे आपला पाक रेडी होते, तर त्यात मी वेलची अशी थोडीशी क्रश करून टाकलेली आहे. तुम्ही इथे वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. इथे मी थोडीशीच टाकले आहे, देखील आम्हाला जास्त इलायची आवडत नाही, त्यामुळे मी इथे थोडीशीच टाकले. आता आपली इथे शेव तयार झालेली आहे. तर आपण आता शेव सर्व चुरून घ्यायची आहे बारीक. इथे सगळी शेव आता चुरून घ्यायची, बारीक अशी शेव करायची आहे आपल्याला.
गरम असतं त्यामुळे हळूहळू करूया आपण. आणि गरमच शेव आपण चुरून घ्यायची, त्यामुळे व्यवस्थित शेव चुरली जाते. इथे आपण शेव सगळी आता बारीक करून घेऊया व्यवस्थित, अशी बारीक करायची. शेव आपल्याला जास्त कडक अशी तळायची नाही, कारण शेव जर कडक तळली गेली तर आपले लाडू खूप असे कडक होतात आणि असे जास्त दिवस झाले तर ते अजून कडक कडक होत जातात, तसे नको. इथे बघू शकता तुम्ही पाक कसा चेक करायचा मी तुम्हाला दाखवते. इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतले आहे, त्यात थोडा पाक टाकला तर तो असा पूर्ण एकत्र होतोय, छान त्याला अशी बाइंडिंग आलेली आहे, पूर्ण असं एकत्र एक गोळा तयार होतोय, याचा अर्थ आपला पाक झालेला आहे. इथं आपण गॅस बंद करूया आणि आपण जे शेव चुरली आहे ते आपण आता सर्व त्या पाकमध्ये टाकूया. इथे मी सगळ्या पाकमध्ये शेव टाकून घेते आणि इथे आपला गॅस कमी आहे, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. ते सर्व शेव आपण टाकली. आता आपण हे सगळे मिश्रण मिक्स करूया व्यवस्थित. व्यवस्थित पाकामध्ये शेव आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. इथे सगळी शेव आपण मिक्स करतोय. तुम्ही बघू शकता किती छान शेवला असा पाक एकदम असा चिकटतोय. बघू शकता तुम्ही किती छान असा झाला आहे. शेव आखी आपल्या पाकामध्ये मुरत चालली आहे. आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आधी. इथे आपण सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण 10 ते 15 मिनिटं असंच ठेवायचं आहे. इथे आपले 10 ते 15 मिनिटे झाले आहे. तुम्ही बघू शकता आपली शेव कशी फुलली आहे. शेवने सगळा पाक जो आपला पाक असा शोषून घेतला आहे व्यवस्थित. पाक आपला शेवच्या आतमध्ये गेला आहे पूर्णपणे, त्यामुळे आपले लाडू खूप छान आता होतील. बघू शकता तुम्ही शेव कशी थोडी फुललेली दिसत आहे आपल्याला. इथे मी असं छान लागण्यासाठी, एक सुगंध येण्यासाठी एक चमचाभर असा मी तूप टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे, हवं असेल तर टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता. ज्यांना आवडेल त्यांनी टाका, ज्यांना नाही आवडत त्यांनी स्किप करू शकता. इथे तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता लाडूमध्ये तुमच्या आवडीचे. इथे नाही आवडत म्हणजे आम्हाला नाही आवडत ड्रायफ्रूट म्हणून आपण नाही टाकलेले आहे, पण ज्यांना आवडतील त्यांनी त्यांच्या आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ता टाकू शकता.
इथे आपण सगळं मिक्स करून घेऊया तूप टाकलेलं. इथे आपण मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता इथे आता मिक्स झालेलं आहे. इथे मी सगळं एका प्लेटमध्ये काढून घेते मिश्रण आपलं. इथे आपण मिश्रण काढून घेतले आहे, गरम आहे. आता आपण हे हळूहळू गार होईल असं आपल्या हाताला सोसेल असं आपण आपल्याला हवे त्या साईजमध्ये लाडू वळूयात. आता आम्हाला मीडियम साईजचे हवे, इथे मी मीडियम साईजचेच करत आहे. तुम्हाला हवे छोटे बारीक तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे बघू शकता तुम्ही आपले किती छान असे लाडू बनत आहे. बघू शकता तुम्ही किती छान बाइंडिंग आले आपल्या लाडूला. बघा एका ह्याच्यामध्येच आपले लाडू वळत आहे. पाक देखील एकदम परफेक्ट झाला आहे, त्यामुळे आपले लाडू वळायला सोपे जात आहेत. काही मेहनत नाही, एका हाताने सुद्धा आपले लाडू वळतील. किती छान आपले लाडू दिसत आहे, किती छान बनले आहेत. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी दिवाळीसाठी, सगळ्यांना आवडतील असे हे लाडू आहेत. आपण रवा किंवा बेसन लाडू तो खातच असतो नेहमी, पण हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. शेवचे लाडू छान लागतात, सगळ्यांना आवडतील. बघू शकता तुम्ही इथे मी लाडू बनवून घेते. हवे तर छोट्या, इथे मी साईज मीडियम साईजमध्येच केले आहेत. इथे आपले लाडू बनत आहे. सगळे लाडू आता मी वळून घेते, मग तुम्हाला दाखवते. नक्की ट्राय करा, मी दाखवलं आहे तशी प्रोसेस जर तुम्ही फॉलो केली तर तुमचेही लाडू असेच बनणार. बिलकुल तुम्ही फर्स्ट टाईम बनवत असाल तरी देखील आपले लाडू, तुमचे लाडू देखील असेच होणार आणि सगळ्यांना आवडणार. तुम्हाला पण आवडले असते तर मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. इथे बघू शकता आपले किती छान लाडू बनले आहेत, किती मस्त दिसत आहेत आपले लाडू. अगदी लहान मुलं देखील आवडीने खातील असे हे लाडू आहेत. इतके सॉफ्ट पण आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.